आमची सत्ता आली तर लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवणार, संजय राऊतांचं मोठं वक्तव्य. यंदाच्या निवडणुकीत जर तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिलात तर या 1500 रुपयांचे 3000 रुपये होतील, पण जर आशीर्वाद दिला नाही तर मी पण तुमचा भाऊ आहे, हे 1500 रुपये परत घेईन, असं वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलं होतं. आता यावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी जोरदार टीका केली असून आमची सत्ता आली तर आम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे वाढवू असं वक्तव्य केलं आहे. अर्थमंत्री ajitpawar यांनी यंदाच्या अर्थसंकल्पात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली आणि या योजनेत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटातील महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळणार आहेत. मात्र या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांना चांगलंच धरलेलं आहे. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी या योजनेवरून सत्ताधिकाऱ्यांना डिवचलेलं आहे. संजय राऊत म्हणाले की रवी राणा यांच्या पत्नी नवनीत राणा पराभूत झाल्या आहेत आणि ते असे बोलतात. सगळे नेते असेच त्यांच्यासारखे बोलतायत. पैसे काय त्यांच्या बापजात्यांचे आहेत का? त्यांची मानसिकता सरकारी पैशाने वोट विकत घ्यायची आहे. मात्र आमची सत्ता आली तर आम्ही योजनेचे पैसे वाढवू असं त्यांनी म्हटलंय. तर ajitpawar हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतील, त्यांच्या लाडक्या बहिणी त्यांना पराभूत करतील. सगळे गद्दार आता विधानसभेत दिसणार नाहीत. राज्यातील लाडक्या बहिणी त्यांचा पराभव करतील. आमदारांना 50 कोटी, खासदारांना 100 कोटी आणि नगरसेवकांची किंमत 5 कोटी आणि आमच्या लाडक्या बहिणींसाठी 1500 रुपये देता का? तर तेही मतं दिलं नाही तर पैसे परत घेण्याची भाषा करतात, असा खरपूस समाचार संजय राऊत यांनी घेतला आहे.
रवी राणा असं म्हणतायत की आम्हाला जर मतदान नाही दिलं तर लाडकी बहीण योजनेसाठी जे 1,500 दिले ते आम्ही परत घेऊ.
याचाच अर्थ असा आहे की ह्या ज्या योजना जाहीर केल्या त्या आपल्या लाडक्या बहिणींसाठी नसून विधवा, परित्यक्ता, बेरोजगार महिलांसाठी नसून त्या फक्त मतं विकत घेण्यासाठी आहे. त्यांच्या भावना या किती कलुषित आहेत या सरकारच्या आणि सरकारला पाठिंबा देणाऱ्यांच्या. हे सरकार काय हे पैसे काय त्यांच्या खिशातले आले का हो? तुम्ही कोण पैसे काढून घेणारे आहात? हे सगळे जे ज्या आमदारांचं आपण नाव घेतलं त्यांच्या पत्नी मला वाटतं पराभूत झाल्या अमरावतीमध्ये, त्याच्यामुळे त्यांची मानसिकता तपासून घ्यावी लागेल आणि ते पराभूत होणार आहे त्यावेळेला. हे फक्त एक आमदार नाही तर महाराष्ट्रातले अनेक आमदार सत्ताधारी पक्षाचे नेते आणि मंत्री वारंवार हीच भाषा बोलतायत की 1500 रुपये तुम्हाला देतोय, मतं द्या, नाहीतर आम्ही 1500 रुपये परत घेऊ.
त्यांच्या बापदाद्यांचे पैसे आहेत का? हा सरकारचा पैसा आहे, जनतेच्या करातला पैसा आहे. त्या पैशांवरती त्या बहिणींचा हक्क आहे. त्यांचाही कर सरकारमध्ये गेला, त्यातून त्यांना ते पैसे मिळत आहेत. हे सगळे जे आहेत लोक, हे यांची मानसिकता भ्रष्ट आहे, मतं विकत घेण्याची आहे आणि ती सरकारी पैशातून मतं विकत घेण्याची आहे. माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी स्पष्ट सांगितलं, योजना सरकारी आहे, महिलांनी लाभ घ्यावा. पण जेव्हा आमचं सरकार येईल तेव्हा या 1500 रुपयामध्ये नक्की वाढ केली जाईल. 1500 रुपयात घर चालतं काय? आणि घर चालून दाखवावं. एकूण तुमचे राणा वगैरे आहेत त्यांनी किंवा त्यांच्या पत्नीनं, आता घरीच असतील त्या चुलीवर पराभूत झाल्यामुळे.
ajitpawar असं म्हणाले की आम्हाला पुन्हा निवडून द्या, लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष चालू ठेवू. याचा अर्थ काय घ्यायचा?
याचा अर्थ तोच आहे की लाडकी बहीण योजना ही चांगल्या हेतून आणली नसून फक्त मतं महिलांची मिळावीत, विकत घ्यावीत या हेतून आणलेली आहे. ajitpawar हे स्वतः बारामतीमध्ये पराभूत होतात. बारामतीच्या सगळ्या लाडक्या बहिणी बरं का, या त्यांना पराभूत करणार आहे. महाराष्ट्रामध्ये सगळे गद्दार आमदार, गद्दारांविषयी म्हणतो, पुन्हा विधानसभा दिसणार नाहीत आणि लाडक्या बहिणीच त्यांचा पराभव करतील. या लाडक्या बहिणी एवढा लाचार नाहीये. हे जे सगळे आहेत बोलणारे, हे सरकारी लोचक मजनू आहेत बरं का, तर त्यांच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नका. सरकारी पैशाची उधळपट्टी, भ्रष्टाचार, आमदारांना 50-50 कोटी रुपये, खासदारांना विकत घ्यायला 100-100 कोटी रुपये, नगरसेवकाची किंमत 5-5 कोटी रुपये पक्षांतरासाठी, आणि लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये 1500 रुपये, ते सुद्धा मत दिलं नाही तर काढून घेऊ या धमक्या. ही या महाराष्ट्राची अवस्था आहे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.